नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ई श्रम कार्ड योजना दोन हजार एकवीस. तर हे श्रम हे कोण काढतात? जे कामगार आहेत, असंघटित कामगार आहेत, त्यांनी श्रम काढावं. तर त्याच्यातला काही पगार हा कट करून द्यावा लागतो आणि वय वर्ष सोळा ते एकोणसाठ वर्षापर्यंत हे ई श्रम कार्ड चालतं आणि साठाव्या वर्षानंतर पेन्शन योजना यामध्ये चालू हो होते. तर हे ई श्रम कार्ड कोण कोण काढू शकते आणि कोण काढू शकत नाही याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर कोण काढते? तर सोळा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातली व्यक्ती काढू शकतात, दरम्यान असावी आणि आयकर म्हणजे भरणारे नसावेत. E P A E P F हे आणि ई एस आयचे सीचे सदस्य नसावेत. कागदपत्र हे आधार लिंक मोबाईल असावा. दोन पद्धतीने काढता येते हे. एक आधार लिंक मोबाईल असेल तर आणि मोबाईल नसेल तर फिंगरप्रिंटनेच्या साह्याने हे ई श्रम कार्ड काढता येते. तरी तुम्ही या वयोगटात असेल तर ई श्रम कार्ड काढा. तीन हजार रुपये साठ वर्षानंतर मिळतात. पेन्शन योजना आहे ही. शेतकरीसुद्धा यामध्ये काढू शकतात योजना. शेतकऱ्यांसाठी दुसरी एक योजना आहे किसान, पी एम किसान. अजून तरी माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याबरोबर नमो शेतकरी ही एक योजना आहे, ती पी एम किसान योजनेबरोबर येते आणि त्यामध्ये देखील सहा सहा हजार रुपये वर्षाला मिळतात, असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला ही आधी माहिती होते का ते कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपले ग्रुपवर मित्रमैत्रिणीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि पुढील व्हिडिओसाठी लगेच पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन बाज दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि पुढील अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं विसरता आणि व्हिडिओ उपयोगी माहिती ह्या चॅनलवर तुम्ही जाऊन व्हिडिओ आणखीन देखील पाहू शकता. अशाच अनेक योजनांचा माहिती याच्यावर अपलोड केलेली आहे. तसेच वेगवेगळ्या आजारांवर देखील माहिती, त्याच्यावर उपाययोजना, फळं कोणती खाल्ल्यावर कोणते आजार बरे होतात, एक लिंबाचा एक फार छान व्हिडिओ आहे, तर तो देखील तुम्ही उपयोगी माहिती या चॅनलवर जाऊन पाहू शकता. लिंबू खाण्याचे काय काय फायदे आहेत हे सर्च उपयोगी माहितीवर सर्च करून तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. तरी तुम्ही ते व्हिडिओ नक्की पाहावेत आणि अनेकविध आजारांमध्ये लिंबू वेगवेगळ्या पद्धतीने कसे खावे आणि त्याचा काय उपयोग होतो हे तुम्हाला ते व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल. तरी धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण. आणखी हे उपयुक्त व्हिडिओ आहेत ते देखील तुम्ही जाऊन पाहावेत आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. उलटा जुलाब, अजून वि विविध व्हिडिओ आहेत ज्याचा तुम्हाला शेतकऱ्यांविषयी देखील व्हिडिओ बनवलेले आहेत की शेतकऱ्यांना काय समस्या येतात आणि पिकाला बाजारभाव नसताना एक यंत्र आहे शेंगा फोडण्याचं, ते यंत्राचं देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मशीनचे देखील पार्ट काही बिघडले असेल तर पुण्यामध्ये माझी मशीन बिघडते ती नीट कर दुरुस्त करण्याचे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत. कपडे शिलाईमध्ये कोणत्या समस्या येतात आणि कपडे वापरता आपण रोज त्याच्यामध्ये कळी कशी बसवावी हे देखील शिकवलेलं आहे. तर परकरची उंची कशी कमी करावी अशा अनेक विविध व्हिडिओ बहुविध व्हिडिओ ह्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि आणखीनही व्हिडिओ पाहून वॉच टाईम चॅनलचा वाढवावा ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तरी धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद पुन्हा एकदा. नमस्कार. उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. पेन्शन योजना, ई श्रम कार्ड योजना हे कोण काढू शकतं? तर असंघटित कामगार हे कार्ड काढू शकतात. कोण काढू शकतं आणि कोण काढू शकत नाही याविषयी आज आपण व्हिडिओ बनणार बनवणार आहोत आणि त्यावर काय काय फायदे होतात ते देखील आज आपण बोलणार आहोत त्याविषयी. तर ई श्रम कार्ड दोन हजार एकवीस U A I card N D U W असंघटित कामगार काढू शकतात. सोळा ते एकोणसाठ दरम्यान वर्ष असणारे वय असावे त्यांचे. अर्जदार हा आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरणारा नसावा. कागदपत्र Aadhaar card, mobile number link करण्यासाठी असेल तर आणि नसेल तर फिंगरप्रिंट आणि आधार कार्ड, बँकेचे पासबुक एवढे कागदपत्र लागतात.
तर असंघटित कामगार म्हणजे कोण कोण? शेतकरी, मजूर, शेतमजूर, बांधकाम क्षेत्रातले कामगार, तसंच जे कामगार संघटित नाही आहे, त्यांची संघटना नाही आहे, अशा कामगारांना म घरातील महिला काम करणाऱ्या गृहिणी ही सुद्धा हे कार्ड काढू शकतात. तर प्रत्येक कामगाराचं ओळखपत्र म्हणून हे मिळ मिळलं जातं आणि सामाजिक सुरक्षा राबवण्यासाठी प प्रधानमंत्री सुरक्षा कार्डाद्वारे दोन लाख रुपये विमा मिळत आहे. ई श्रम कार्ड सरकारी योजनेचा लाभ अधिक मिळणार आहे आणि कौशल्य कामगारांचं जास्त त्यांना देखील ह्या योजनेचा नोकऱ्यांसंदर्भात त्यांना त्या नोकऱ्यांचं स्किल जी जे उपलब्ध आहे ते कामगाराच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. अशा पद्धतीने ई श्रम कार्ड आहे. ई श्रम कार्ड ऑनलाईन काढू शकता. रेशन कार्ड पैसे मिळणार आहेत लवकरात लवकर. ते कोणते कोणते जिल्हे आहेत त्यावर ते पुढच्या भागात आपण पाहूयात. तरी कोणाला मिळणार आहेत तरी तो भाग तुम्ही नक्की पहा. ई श्रम कार्डाचं म्हणजेच पेन्शन योजना आहे ही. साठ वर्षानंतर तुम्हाला पेन्शन मिळते आणि महिन्याचं ठराविक रक्कम तुम्हाला याच्यातून पैसे भरून कट करून द्यावी लागते एकोणसाठ वर्षापर्यंत आणि मग तुम्हाला त्याचे पैसे साठाव्या वर्षानंतर मिळायला चालू होतात. जितकं उशिरा तुम्ही हे कार्ड काढाल तितकं तुम्हाला रक्कम जास्त भरावी लागते आणि त्यांचं काय क्रायटेरिया आहे तो पूर्ण करून द्यावा लागतो पैशाचा. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. अजून आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर लाईक देखील करा आणि हे सगळं फ्री आहे. आणि ऑलवर क्लिक करा. नंतर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. आणि ह्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत जे तुम्हाला उपयोगी होतील. अशाच योजनांचे, सरकारी योजनांचे तुम्ही कोणते व्यवसाय करू शकता त्याविषयी, तुम्ही महिला असाल तर घरातून कोणते उद्योग करू शकता, अशा पद्धतीने बरेचसे व्हिडिओ, आयुर्वेदिक वनस्पती आणि त्यांचे फायदे, जे तुम तुम्हाला कोणकोणत्या आरोग्य आरोग्यासाठी कोणकोणत्या आजारावर उपयुक्त ठरणार आहेत फळे, लिंबू खाण्याचे फायदे, केळी खाण्याचे फायदे, त्यापासून कोणते शरीराला घटक मिळतात, कोणते आजार बरे होतात, अशा विषयी माहिती केलेली दिलेली आहे या चॅनलवर. तरी तुम्ही जाऊन चॅनलला नक्की भेट द्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करून नक्की कळवा की तुम्ही कोणता व्हिडिओ पाहिला आणि तुमचं त्यावर काय मत आहे. तरी चॅनलचा जास्तीत जास्त वॉच टाईम वाढवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ चॅनलचे तुम्ही बघावे ही तुम्हाला वि विनंती आहे. तरी धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद पुन्हा एकदा.